सांब सदाशिव दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज देवांचे देव महादेव तुझ्यावर कृपा करणार आहे, म्हणूनच ही कथा तुझ्यासमोर आली आहे. ही कथा शेवटपर्यंत ऐकावी अशी त्यांची आज्ञा आहे. आज आपण सोमवती अमावस्या ह्याचे रहस्य जाणून घेणार आहोत. आजच्या दिवशी जी स्त्री पुरुष हे व्रत करतात त्यांच्या कुटुंबावरचे संकट टळते, नवऱ्याला दीर्घ आयुष्य लाभतो, मुलांचे आयुष्य वाढते, त्याचबरोबर त्यांच्यावरचे संकट दूर होते. जी स्त्री हे व्रत करते तिच्यावर भगवान शंकर, श्री गणपती आणि विष्णुदेवांचा आशीर्वाद सदैव राहतो. या सोमवती अमावस्येला मृत्यू संजीवनी अमावस्या म्हटलं जातं. मृत्यूपासून बचाव करण्यासाठी आणि संकटांपासून मुक्त होण्यासाठी अशी ही अत्यंत महत्त्वाची अमावस्या आहे. कथेला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय, ओम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या परिवारावरचे संकट गेल्याशिवाय राहणार नाही, म्हणूनच नक्कीच कमेंट करा. म्हणून आज भगवान शिवांचा आणि विष्णुदेवांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आजच्या दिवशी सोमवती एकादशीची कथा आवर्जून ऐकली जाते. खरोखरच तुमचे काहीतरी पुण्य म्हणूनच आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे आणि तुम्हाला ही कथा ऐकण्याचे भाग्य मिळाले आहे. मित्रांनो, आज काही करून ही कथा ऐका. ही कथा तुमच्यासाठी आज खूप महत्त्वाची आहे. जर ही कथा तुम्ही नाही ऐकलीत तर तुम्ही स्वतः तुमच्या हातून तुमच्यासाठी असलेले चांगले आशीर्वाद गमावले म्हणून समजा. ही कथा श्रवण केल्याने भयंकर दुःखाचा नाश होतो. ही कथा ऐकल्यानंतर मन लावून ऐकल्याने आज तुम्हाला त्रिदेवतांचे दर्शन घडेल असे म्हणतात. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याने तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती 100% पूर्ण होईल, यात शंका नाही. ही कथा ऐकल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि तुमच्यासाठी देवाचे खूप अद्भुत असे आशीर्वाद प्राप्त होतात आणि तुमच्या परिवारावरचे अटळ संकट टळते. साक्षात देवी लक्ष्मी तुमच्या घरी वास करेल.
ही कथा ऐकल्याने तुम्ही अनुभवाल की तुम्हाला धनाची कधीही कमी पडणार नाही. तुमचे सर्व रोग, भीती नष्ट झालेली असेल. तुमच्या सर्व कामात यश तुम्हाला मिळतील. तुमच्या मार्गात कुठलाही अडथळा राहणार नाही. अनुभव घेण्यासाठी तुम्हाला ही कथा शेवटपर्यंत ऐकणे महत्त्वाचे आहे, कारण अर्धवट ज्ञान खूप घातक असू शकते. मित्रांनो, सोमवार आणि अमावस्या तिथी ज्या दिवशी येते त्या दिवसाला सोमवती अमावस्या म्हणतात. या दिवशी पितरांना दान देण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून 108 वेळा प्रदक्षिणा करावी. या दिवशी परिक्रमेत पैसा, फळे, मिठाई इत्यादी अर्पण करावे. मुलांना फळे आणि मिठाईचे वाटप विशेष परिणाम देते. विवाहित स्त्रिया आपल्या पती आणि मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात. सोमवती अमावस्येला भगवान शिवाची पूजा केली जाते. असे मानले जाते की जो व्यक्ती सोमवती अमावस्येचे व्रत करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यासोबतच अखंड सौभाग्यही मिळते. या दिवशी सोमवती अमावस्येची कथा ऐकल्याने घरामध्ये सुख समृद्धी नांदते. सोमवती कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझी एक विनंती आहे. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामींचा आणि महादेवांचा जयघोष करायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. जास्त विलंब न करता कथेला सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी मनामध्ये एक इच्छा बाळगा आणि भक्तिभावाने श्रद्धेने ही कथा शेवटपर्यंत ऐका. तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण हो हीच महादेवांचरणी प्रार्थना. एक गरीब ब्राह्मण कुटुंब होते. त्या कुटुंबात पती पत्नीशिवाय एक मुलगीही होती. ती मुलगी हळूहळू मोठी होऊ लागली. काळ आणि वाढत्या वयानुसार त्या मुलीमध्ये सर्व स्त्रीगुण विकसित होत होते. ती मुलगी सुंदर, संस्कारी आणि हुशार होती. मात्र गरीब असल्याने तिचे लग्न होऊ शकले नाही.
एके दिवशी त्या ब्राह्मणाच्या घरी एक संत राजा आला. मुलीच्या सेवेच्या भावनेने त्याला खूप आनंद झाला. मुलीला दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद देताना ऋषींनी सांगितले की या मुलीच्या तळहातावर विवाहाची रेषा नाही. तेव्हा ब्राह्मण जोडप्यांनी ऋषींना उपाय विचारला. मुलीने काय करावे जेणेकरून तिच्या हातून विवाह शक्य होईल? काही वेळ विचार करून साधूने आपल्या अंतर्दृष्टीने ध्यान केले आणि सांगितले की काही अंतरावर असलेल्या एका गावात एक स्त्री आहे. सोना नावाची धोबीन जातीची राहत आहे. ती आपल्या मुलासोबत आणि सुनेसोबत राहत आहे. ती अतिशय शिष्ट आणि आपल्या पतीशी एकनिष्ठ आहे. या मुलीने त्यांची सेवा करावी आणि त्या स्त्रीने त्यांच्या लग्नात त्यांची सेवा करावी. तुमच्या इच्छेनुसार तिचे सिंदूर लावावे आणि त्यानंतर या मुलीचे लग्न झाले तर या मुलीचे वैधव्य मिटू शकते. साधूने असेही सांगितले की ही महिला कुठेही जात नाही. हे ऐकून ब्राह्मणाने आपल्या मुलीला धोबीची सेवा करण्यास सांगितले. दुसऱ्या दिवशी मुलगी सकाळी लवकर उठायची, सोन्याच्या धुलाईच्या घरी जायची, साफसफाई करायची आणि इतर सर्व कामे करून घरी परतायची. एके दिवशी सोना धुलाईने तिच्या सुनेला विचारले की तू सकाळी उठून सर्व कामे करते आणि तुला ते कळतही नाही. सून म्हणाली, आई, मला वाटलं तू सकाळी उठून सर्व कामं स्वतः उरकून घेत असशील, मी उशिरा उठते. यावर सासू आणि सून दोघींनी पहाटे घरातील सर्व कामे करून निघून जाणारे कोण आहे यावर लक्ष ठेवू लागले आणि दुसऱ्या दिवशी तिने तिला पकडले आणि मग मुलगी आपली व्यथा धोबिनीला सांगितली. धोबिनीने त्या मुलीवर खुश होऊन स्वतःचे सिंदूर त्या मुलीला लावले. धोबिनीने आपल्या मांगाचे सिंदूर मुलीच्या मांगावर लावताच तिचा नवरा मरण पावला. हा सोमवती अमावस्येचा दिवस होता. धोबीन लगेचच पिंपळाच्या झाडाकडे धावली. परिक्रमा करायला त्यांच्याकडे कोणी नव्हते, म्हणून त्यांनी विड्याच्या तुकड्याचे 108 वेळा पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा केली. हा प्रकार होताच नवरा पुन्हा जिवंत झाला. तेव्हापासून प्रत्येक विवाहित स्त्रीच्या आयुष्यात या दिवसाचे विशेष महत्त्व आहे.
काही काळानंतर ब्राह्मणांच्या मुलीचे चांगल्या ठिकाणी लग्न होते आणि ती तिच्या पतीसोबत आनंदाने राहू लागते. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.